नमस्कार मंडळी, व्हिडिओचं शीर्षक वाचून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल, तुम्हाला नवल वाटलं असेल. राऊत हे महाराष्ट्रातील राजकारणातलं सगळ्यात ऍक्टिव्ह असं व्यक्तिमत्व आहे. रोज सकाळी पत्रकार परिषद घ्यायची आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असे काही मुद्दे मांडायचे की त्यामुळे समोर बसलेल्या मीडियाला त्याची दखल घेणं भाग पडतं. अनेक वेळा दखल घेण्यासारखे मुद्दे नसले तरीही मीडिया त्याची दखल घेते. म्हणजेच मीडियाला कशा प्रकारे हँडल करायचं हेही राऊतांना उत्तम प्रकारे माहिती आहे. असे हे राऊत महाराष्ट्रातील जितकं ऍक्टिव्ह व्यक्तिमत्व तितकंच वादग्रस्त व्यक्तिमत्वही. राऊत काय बोलले आणि त्याच्यावर प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न मीडियाने मुख्यमंत्र्यांकडून उपमुख्यमंत्र्यांपर्यंत, आमदारांपर्यंत केला की त्या व्यक्ती म्हणजे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ते आमदार असतील, ते एका शब्दात त्यांच्या प्रतिक्रियेवर, त्यांच्या क्रियेवर काय बोलायचं असं सांगून मोकळे होतात. आणि त्यामुळेच राऊत यांची वक्तव्य आणि त्यामधून निर्माण होणारे वाद हा एक वेगळा मुद्दा आहे. पण तरीही दररोज सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद राऊत घेतात आणि त्या पत्रकार परिषदेमधून आपण आपल्या पक्षासाठी एक अजेंडा सेट करत असतो असं राऊत स्वतःहून सांगतात. आता अनेक वेळा त्यांच्या पक्षातले ज्येष्ठ नेते त्या अजेंडावर चालताना आपल्याला दिसतातही. इतकंच काय मित्रांनो, तर त्यांचे मित्र पक्षही बऱ्याच वेळा राऊतांचा तो अजेंडा फॉलो करत असतात. असे हे राऊत त्यांनी महाराष्ट्रातील सरकार कोसळण्यासाठी प्रयत्न केले होते. eknathshinde यांचं सरकार ज्या वेळेस महाराष्ट्रात आलं होतं त्यावेळेस राऊतांनी हा प्रयत्न अगदी जोरात केला होता. हे सरकार कधी कोसळणार याची तारीखही त्यावेळेस राऊत यांनी देऊन टाकली होती. इतकंच नाही तर केंद्रातलं मोदींचं सरकार हेही कधी कोसळणार याची ही तारीख राऊतांनी देऊन टाकली होती. आणि त्यामुळे सरकार उलथवण्याच्या कामात राऊत सक्रिय आहेत असं म्हटलं जात होतं. अर्थात सरकार काही हटलं नाही किंवा मोदी काही गेले नाहीत, सगळं जिथेच्या तिथे आहे. पण तरीही राऊत आपली उमेद विसरलेले नाहीत. हेच राऊत नारायण राणे जे भाजपचे नेते आहेत, माजी केंद्रीय मंत्री होते, त्यांच्या मुलांना नेपाळी म्हणतात आणि त्यामुळे नेपाळबद्दल एक वेगळा राग कदाचित राऊत यांच्या मनात असावा आणि त्या रागामुळेच राऊत यांनी नेपाळचं सरकार पाडलं का? मंडळी, राऊत हे काहीही करू शकतात असं त्यांच्या पक्षातले नेते, आमदार, नगरसेवक सांगत असतात. राऊत हे प्रचंड बुद्धिमान आहेत आणि ते काहीही करू शकतात. अगदी उद्धव ठाकरे यांच्या जागी स्वतःचीही नेमणूक करू शकतात असंही खाजगीत बोललं जातंय. इतके ताकदवार नेते राऊत हे कधी हरत नाहीत, हा त्यांचा मोठा गुणविशेष आहे. आता हे राऊत नेपाळमध्ये कधी गेले आणि त्यांनी नेपाळचं सरकार कसं पाडलं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर त्याचंही उत्तर देतो मित्रांनो. नेपाळमधलं ते जे सरकार आहे ते जनरेशन झेड यांनी पाडलं आणि त्या जनरेशन झेड मध्ये जे कोणी तरुण आहेत त्यांचं नेतृत्व आविष्कार राऊत नावाचा 16 वर्षांचा मुलगा करत होता आणि आज तो आविष्कार राऊत इतका प्रसिद्ध झालेला आहे सोशल मीडियावर म्हणा, फेसबुक आणि इतर ठिकाणी, फेसबुक, इंस्टाग्राम, त्याची भाषणं लोक आवडीने बघतात. तर मुद्दा असा आहे मित्रांनो की नेपाळचं सरकार पाडलं गेलं आणि ते राऊत यांनीच पाडलं, पण त्या राऊतांचं नाव आविष्कार राऊत आहे आणि त्यांनी हे सरकार पाडलंय. असो मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.